तर पक्षविरहित सगळ्यांनी या गोष्टीचा तीव्र निषेध केला पाहिजे आणि आपली ताकद दाखवून दिली पाहिजे. मी ह्या हक्कभंगाला समर्थन करतो आणि ह्या हक्कभंगाच्या माध्यमातून बल्ब गेलेला आहे का चारशे साठचा करंट आहे, हे ह्या बल्बच्या आत्ता ताकदीचा प्रश्न निर्माण झाला मजबूत आहे हे दाखवणं आता गरजेचं आहे. म्हणून मी या हक्कभंगाला समर्थन देतो. हा हक्कभंग यासाठीच महत्त्वाचा आहे की सर्वोच्च स्थानाचा अपमान करण्याची हिंमत, सभागृहाच्या ह्या सभागृहाचा सदस्यांचा अपमान करण्याची हिंमत याच्या पुढे कोणी करू नये, यासाठी या हक्कभंगाचं मी समर्थन करतो.
सन्माननीय विक्रम काळकर केले तसं देते सगळ्यांना.
सभापती महोदया,
देणार.
निश्चितपणानं अतिशय खेदजनक आणि सर्वच दोन्ही बाजूच्या सभासदांना निश्चितपणानं राग अनावर होईल अशा प्रकारची घटना सभापती महोदय घडलेली आहे. तो कार्यकर्त्याला ते जेवढं ज्ञान आपल्याला असतं त्याला नसतं आणि तो काहीतरी बोलत असतो आणि आपण त्याला थांबवतो की नाही असं म्हणू नको, हे चुकीचं आहे, तू थांब, बोलू नको, असं सांगण्याचं काम सभापती महोदय आपण त्या ठिकाणी करतोय. परंतु प्रत्यक्षात आता दरेकर साहेबांनी ते सविस्तरपणाने जी काही घटनाक्रम अगदी सुरुवातीपासून ए टू झेड या ठिकाणी वाचून दाखवला, परंतु प्रत्यक्षात आता दरेकर साहेबांनी ते सविस्तरपणाने जी काही घटनाक्रम अगदी सुरुवातीपासून ए टू झेड या ठिकाणी वाचून दाखवला, तेव्हा त्या त्या ठिकाणी कोण कोण शेवटी कुण्या पक्षाचा आहे कुणाचा आहे याही पेक्षा मला वाटतं सभापती महोदय हे कृत्य अत्यंत निंदनीय आहे. आणि मग जसं आता परब साहेब म्हटल्यासारखं की शेवटी या सभागृहाची ताकद शक्ती काय आहे, याची उंची किती आहे, कारण जेव्हा आम्ही बाहेर भेटतो आणि आम्ही त्यांना सांगतो की आम्ही विधान म्हणजे एका आदर भावनाने आमच्याकडे ते सगळे सभापती महोदय समाज बघत असतो. आणि मग अशा वेळेस जर अशा घटना होत असतील आणि समाज माध्यमांवर ते व्हायरल होऊन जर लोक जेव्हा वाचतात तेव्हा सभापती महोदय, अरे तुमच्या सभागृहाविषयी असं बोलले का, तुमच्याविषयी असं बोलले का सभापती महोदय? त्यामुळे मला वाटतं सभापती महोदय आपण जसं आता आमचे खोडके साहेब म्हणाले त्या पद्धतीनं हक्कभंग टाकला की त्याला वर्षानुवर्ष लागतात कार्यवाही होण्यासाठी, पण मला वाटतं हे प्रकरण गांभीर्यानं घेतलं पाहिजे आणि तातडीनं सभापती महोदय याच्यामध्ये कारवाई झाली पाहिजे, ही कळकळीची विनंती या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी असणार आहे. आणि याचं कोणीही समर्थन शेवटी कोण्या पक्षाचा तालुका अध्यक्ष आहे, अमुक आहे तमुक आहे, याच्याही पेक्षा मला वाटतं सभापती महोदय जे कृत्य केलं आहे त्याला कोणीही पाठीशी घालणार नाही अशा प्रकारचीच भूमिका सभापती महोदय दोन्ही बाजूची मला वाटतं असेल, यामध्ये काही शंका सभापती महोदय त्या ठिकाणी असणार नाही. त्याच्यामुळं मला वाटतं की या अध्यक्ष इथं बसलेले आहेत त्या पक्षाचे, त्यांनी त्यांना काढला असेल, काढलं की नाही अजून तर काही कळालेलं नाही, पण मला वाटतं सभापती महोदय की निश्चितपणाने.